तुमच्या काय भावना आहे, तुम्हाला काय काय वाटते?
निश्चितच ही जोडी ज्या वेळेला पळायला येते ना त्याच वेळेला मनामध्ये आलेलं असतं की आज गुलाल तर 100% आहे, फक्त तो कितवा होणार.
बरोबर.
पण जोडीबद्दल बोलायचं झालं तर दोन्ही बैल अफलातूनच, वादच नाही.
बरोबर.
डाव्या बाजूचा बुलेट जितूदादाचा अप्रतिमच पळतो आणि त्या बैलाची खासियतमध्ये बाहेरून पळणारा हा बावऱ्या, याचा वेग जोरात आहे, पण हा कितीही बाहेर गेला तरी बुलेट त्याला झेंड्याच्या जवळच धरून ठेवतो आणि शेवटच्या परतानावर जो काही बुलेट परतान करतो ना झेंड्याला घासून, अप्रतिम.
बरोबर. हां. बरोबर.
त्याबद्दल बुलेटचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. आणि हे तर काय वारच आहे, याला नाद नाही करायचा कोणी, कितीही कुठलाही बैल असू दे त्याच्याबरोबर वारा सुद्धा कमी पडेल असं मी म्हणेन, शब्दच नाही माझ्याकडे, एवढा सुसाट धावणारा हा बावऱ्या आहे.
होय होय.
आणि ड्रायव्हर त्याच्या पाठीमागे, अर्थात मी नेहमी सांगतो खेळ नुसता बैलांचा नाही, त्याच्या पाठीमागनं ज्याच्या पायामध्ये रग आहे, ज्याच्या अंगात धमक आहे आणि ज्याच्या मनगटात ताकद आहे तोच पाठून पळू शकतो.
बरोबर. बरोबर.
आणि तो आमचा राजूदादा लाड जो याच्या पाठनं पळतो, म्हणूनच ही जोडी कायम गुलालात राहते.
बरं. सर मला एक सांगा, आजपर्यंत आपण घाटी घाटी गावठी गावठी.